हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष कृष्ण, तिथी मित्रांनो आजची तृतीया तिथी आहे. रात्री अकरा वाजून त्रेपन्न मिनिटांनंतर चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो उत्तरा फाल्गुनी नक्षत्र आहे. मध्यरात्री एक वाजून एकोणचाळीस मिनिटांनंतर हस्त नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो आजचा सुकर्मा योग आहे. सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनंतर धृती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वणीच करण आहे. सकाळी दहा वाजून पन्नास मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल, तर रात्री अकरा वाजून त्रेपन्न मिनिटांनंतर भवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे सूर्योदय सकाळी सात वाजून आठ मिनिटांनी असेल, तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून अडतीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमान सद्य ब्राह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरानामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे कृष्ण पक्षे मंदवासरे उत्तरा फाल्गुनी नक्षत्रे सुकर्मा योगे वनिस्करण युक्तायाम तृतीया शुभतीतो वीर गोत्रोत्पन्नमं कडाप्पा मम पात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्यदेव पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपणाला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. मित्रांनो, तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सोळा, सतरा, वीस आणि एकवीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे दिनांक सोळा. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सतरा आणि पंचवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सोळा आणि सतरा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक पंधरा, सतरा आणि एकवीस. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी या मासामध्ये आता मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सतरा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि पंचवीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक पंधरा, सतरा आणि एकवीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक वीस आणि चोवीस. देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक पंधरा, सतरा आणि एकवीस. यामध्ये आपण मित्रांनो भगवान विष्णू आणि त्यांच्या अवतारांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकणार नाही. इतर देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता विधिवत पंडिताच्या माध्यमातून आणि देवकाळामध्ये. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असाल तर यासाठी काही वेगळे नियम आहेत ते जाणून घ्या पंडिताकडून आणि त्यानंतरच आपण काय तो निर्णय घ्यावा मित्रांनो. कारण प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो. तो जर अभिषेक आपण घेत नसाल तर मग मात्र अशी प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील एक दिवस खंडी खंडित मानून तिचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मंदिरामध्ये तसा काही प्रश्न येत नाही, कारण पंडिताच्या माध्यमातून रोजच्या रोज अभिषेकयुक्त पूजा संपन्न होत असते मित्रांनो. जागृतपणा असल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला प्रसन्न वाटते आणि आपली देवता जी आहे ती देवता आपली मनोकामना पूर्ण करतात मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो, शनिवार असल्यामुळे दिनविशेष मित्रांनो तृतीया श्राद्ध कर्म आहे. आपले पूर्वज जर आपल्याला सोडून या तिथीवर परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त श्राद्ध कर्म करणं गरजेचं आहे. पंडिताच्या माध्यमातून विधिवत करा आणि अपराह्न काळी करा मित्रांनो, घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा.
तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, सकाळी दहा वाजून पन्नास मिनिटांपासून ते रात्री अकरा वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत भद्रा योग आहे. या भद्रा योगाचा स्वामी आहे तो राहू आहे मित्रांनो, अर्थात विष्टीकरण याला आपण म्हणतो. तर हा अशुभ योग आहे मित्रांनो, तेव्हा महत्वाची कामे शक्यतो या काळामध्ये न करणे बरे मित्रांनो. रात्री एक वाजून एकोणचाळीस मिनिटानंतर घबाड योग, यमघंट योग आणि मृत्यू योग हे तिन्ही योग सुरू होत आहे मित्रांनो. तर घबाडचा अनुभव आपण घेऊ शकता, पण यमघंट आणि मृत्यूयोग जे हे आहे, दोन्ही योग जे आहेत हे जनन शांती संबंधी आहेत मित्रांनो. या वेळेनंतर जे काही बालक जन्म घेतील त्यांची शांती, जनन शांती ही बाराव्या दिवशी आपल्या राहत्या घरी करावी लागते पंडिताच्या माध्यमातून विधिवत. आणि यावेळी जर आपण नाही केले नाही बाराव्या दिवशी जनन शांती तर मग मात्र मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले मित्रांनो तर मग आपण सर्वजण विसरून जातो मित्रांनो. तेव्हा बाळाच्या जीवनामध्ये काही अनहोनी होऊ नये घटना म्हणून आपण ही जनन शांती करणे आवश्यक आहे मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला जे रेग्युलर आपण जे काही करत आहात होम यज्ञ या कर्मकांड तेच आपण करू शकाल, नव्याने काही करता येणार नाही. राहुकाळ सकाळी नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपले कामे होऊ देत नाही मित्रांनो. त्यामुळे आपण या वेळेव्यतिरिक्त करणे बरे, आपले महत्वाचे कामे शक्यतो टाळायचे, कारण विष्टीकरण देखील सुरू आहे आणि हा दीड तासाचा काळ हा देखील आपल्याला टाळायचा आहे मित्रांनो. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये मंगळ सहा डिसेंबर पासून ते चोवीस फेब्रुवारी पर्यंत वक्री असणार आहे. यानंतर तो पहिल्यासारखा मार्गी होईल मित्रांनो. तर असा वक्री ग्रह मंगळ आपल्या जन्म कुंडलीशी जसा संबंधित असेल त्याचप्रमाणे तो आपल्याला फळ प्रदान करणार आहे मित्रांनो. ते फळ मग शुभ अशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे असू शकते मित्रांनो, स्थानासंबंधी त्याच्या आणि दृष्टीसंबंधी मित्रांनो. आपल्याला जर समजले नाही तर मित्रांनो आपण जवळच्या ज्योतिषाकडे जाऊन या मंगळाचे फळ आपल्यासाठी कसे आहे ते आपण जाणून घ्यावे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगासंबंधीचा हा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.